तर नमस्कार मित्रांनो, मी थोडा बाहेर गेलतो, तर वहिनीनं आणि स्वातीनं मला काय काय आणायला लावलंय व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्हाला सांगतो मी काय काय वहिनीनं आणि स्वातीनं मला काय काय आणायला लावलंय आणि काय काय नाही. तर बघा काय काय घेऊन जाईल त्यांनी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. घरी गेल्यास तुम्हाला दावतो मी वहिनीनं आणि स्वातीनं काय आणायला लावलंय मला. बघा दोघीच दोघी तर कसे वाट बघत बसलेत खायची. आणि काय काय
कवर झालं, किती उशीर केला हो?
हा तिथं काय पाऊस होता म्हणून थांबलेलो.
पाऊस होता. द्या इकडे माझे गुलाबजामुन.
काय काय आणलंय माहिती आहे तुम्हाला?
काय काय आणलं?
बघा बरं,
बघू.
बघा काय काय आणलंय.
हीच मी म्हणलेली, हे मी म्हणलेले.
हा हा बघा काय काय आणलंय काय काय.
अजून हे ह्याने म्हणलेले. अहो बालुशाही आणला, एवढं मोठं आणलं खायला,
हा हा
चांगलं आहे.
म्हणलं आता दोघी जणी लयच म्हणल्या फोन लावायला लागले आता न्याव म्हणलं ह्यांनी आणा काहीतरी.
आणि
काय ती भेटलंच नाही.
नाही
हा एवढंच होतं.
नाही बे.
हा खुश झाला का?
हो चला खाऊ आता, चला ह्यांना बी बोलवा की.
हा चला मध्ये खाऊ. चला काय कसं लागते कसं. हो आलो. अरे काय काय लागलाय बाबा इथं तुम्ही रोज रोज काय काय खायला लागला मी.
आम्ही आता वरती लय खाणार आहे मी तर.
बघा दोघ जण कशी केक बिकन, Abhijit नांदेड केक सांग.
अजून तुम्हाला माहितीये का?
काय काय आणलं? जामून.
थांबा थांबा, कुठे गेली याची गाठ?
बाबा बाबा बाबा,
हो का?
बघा इकडे जामून. साक्षीला आणि स्वातीला आवडतं जामून.
अजून अजून ही
बघा काय अजून बाबा, बालुशाही बघा, दाखवा. बघा मला बोलले ना जेवाय बरं झालं मी टायमाला आलोय. नाही टायमाला आलो नसतो तर मग भेटलं नसतं आपल्याला. पण जाऊ दे, आलोय टायमाला आता.
चला खावा खावा, चालू करा.
हा पण तुम्ही लय आहात ना राव दोघी.
आईला बोलवा की दाजी.
आई आई
1 2 3 4 5.
होतो आता. तू आणलंच का?
मीच आणलं की दोघी जणी फोन लावायला लागले म्हणून म्हणलं आता न्यावं काहीतरी.
हा मला बोलू बी नाही ना वहिनी खायला.
आई ये इकडे मधी.
माझ्या आवडीचं तुम्ही ध्यान करून आणलेलं आहे.
माझ्या आवडीचं फक्त केक खाया.
बघा आई बी आली आता.
माझ्या आवडीचा ध्यान करून आणलं.
बघा केक कसला आहे.
बघा जामुन, गुलाबजामुन.
या मित्रांनो जामुन खायला, केक खायला. बघा खावा. हा हा हा
थांबा काढून दाखवते मी. वाटी घ्या.
मला
वाटी चमचा घ्या की प्लेट आपली बारकी घ्यायला लागते आपली.
थांबा.
सगळ्या ह्याच्यातल्या तसल्या प्लेट नव्हत्या.
कसं लागायले?
एकच नंबर लागायला ना बाबा. मित्रांनो हे खायला सगळेजण आणि आम्ही खायला. लय दिवस झाला केक खायला खाल्ला नव्हता म्हणून सांगितलं ते.
सगळ्या एक एक प्लेट.
साक्षी दिली जामून, प्युअर खव्याचे जामून आहे.
हे गाठ निघ ना.
वहिनीला लय जामून आवडत आहे आमच्या.
कॅमेरामॅनला पण द्यायचं होतं, पण त्यांना कॅमेरा लावलाय, मग त्याला पण देऊ. पण कॅमेरा व्हिडिओ झाल्यावर त्याला पण देणार आहोत.
कॅमेरामॅनला.
मित्रांनो, कसं वाटायला लागलंय तुम्हाला पण सांगा.
ते खाना ते सगळ्याला किती येते सगळ्याला एक एक अर्धा अर्धा येते. सांडलं
चांगला आहे का
ए, इकडे.
सांडलं.
ड्रॅगन फळ?
हा.
हा.
ते दुसरे घे ना पोळी.
हे?
दाखव इथं.
बघा जामून किती आणले तर.
आई.
बघा, स्वातीच्या हात काय आहे? सांगा एकदा कमेंट करून काय आहे ते.
आई या इकडे.
काय का स्वाती ती?
ड्रॅगन. ते सांगते की आपण.
बघा बघा. बघा, ते सिटीमध्ये राहते, तिला सगळं माहिती काय आहे ती.
ड्रॅगन.
बघा, ड्रॅगन फ्रूट.
हा.
हा, काय काय माहिती असतंय?
ड्रॅगन फळ म्हणायचं, ड्रॅगन फ्रूट. ड्रॅगन फळ.
हे.
ड्रॅगन.
कॅमेरामॅन बी द्या.
अर्धे अर्धे दे की सगळ्याला दिसत कसं एक.
मला नाही खायची ती.
त्यात हे बी टाका की रसा बी टाकू दे की.
रस्सा बी टाका, सगळं टाका.
रस्सा.
रसा नाही, ती पाक आहे.
हो की मग पाकच र.
पाक.
आईला बी येऊ दे रे पिल्या.
वहिनी, काय आहे ती रसा का?
पाक.
चल बघा, इकडे आजी आली. आजी, ये जेवायला.
आजीला लय ड्रॅगन फळ आवडत आहे. बस इथे.
अरे ठेवता का नाही काय आम्हाला?
तुला बी आणलंय.
का पार करताव?
बस बस इकडे.
या.
बस इथं बस.
होय, अरे ठेवी जा की.
बस. बस.
एकाला वाढायला लागली आणि पार करायला लागली.
हो, सगळं वाढून पास करायला.
हा, आम्ही नुसतं बघूनच मग व्हावं.
हो, सगळं खा हा.
हा, काय वाढते? एक एक समजायला द्यावं लागतं या.
ह्याच्यात बी टाकी.
हा.
बटाटे.
बस आहे, खा, बस खाली.
बघा.
आधी एक वडापाव बी आणले होते मी, खा.
ह्याच्यात नाही तर.
ही बालुशाही आणली आहे वहिनीसाठी.
आलो बाहेरून.
का ते वडापाव बी आणले होते की मी.
आमच्या वहिनी बालुशाही लय आवडती आहे का नाही वहिनी?
एवढे वडापाव बी आणले मी आंबाजोगाई, खा.
हो, बालुशाही बी मला लय आवडते.
बघा काय काय आणलंय आमच्या खायला, कसं आहे.
मित्रांनो, सगळेजण या जेवायला आणि खायला या जामून घेतल्या दिवसातून. बस आई.
बस रे, जेव.
बस.
आणि आमची फॅमिली कशी वाटते कमेंट करून नक्की सांगा.
जेवते.
एकदा सांगा. स्वातीमुळे आणि साक्षीमुळे आम्हाला खायला भेटलंय. आता आम्हाला खायला भेटत नव्हतं, ह्या दोघीमुळे आणलंय त्यांना. नवीन नवीन लग्न झाल्यामुळे जरा ती पण जरा फॉर्म मध्ये आहे, त्याच्यामुळे आणलंय. बायकोमुळे आणलंय. आम्हाला भेटायला लागलंय खायला. जाऊ द्या, खायला लाव.
वहिनीसाठी आणलंय, वहिनी म्हणल्या होत्या.
ए, बस काय.
काय म्हणलं होतं का नाही वहिनी, तुमच्यामुळेच आणलंय का नाही?
हो, माझ्यामुळे आणलंय.
उगा उगा म्हणलं मित्रांनो, तसं काय नाही. या तुम्ही पण जेवायला सगळेजण. तर बाय बाय मित्रांनो, बाय बाय म्हणा.
Bye Bye.
Bye bye.
तर बाय.